Manoj Jarange यांच्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. सगळ्या सोऱ्यांच्या अटीसह सर्व मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्या. वाशिममधील सभास्थळी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Manoj Jarange यांना त्यांच्या मागण्यांचा सुधारित अध्यादेश दिलाय आणि यावेळी मराठा आंदोलकांनी मोठा जल्लोष करत या निर्णयाचं स्वागतही केलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते सरबत पिऊन Manoj Jarange यांनी उपोषण सोडलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांचं कौतुकही केलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Manoj Jarange यांना गुलाल लावत शुभेच्छा दिल्यात. यावेळी मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना पेढा भरवत अभिनंदन केलंय. मराठा आंदोलक Manoj Jarange यांच्या घरी सुद्धा मराठा आरक्षणाचा जल्लोष साजरा करण्यात आलाय. गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आहे. तर आरक्षण मिळाल्यानं आनंद असल्याची प्रतिक्रिया त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. Manoj Jarange पाटील यांचं जन्मगाव असलेल्या बीडच्या मातोरीमध्ये Maratha Aarakshan मिळाल्याचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जरांगे पाटील यांच्या आई प्रभावती जरांगे यांना गावकऱ्यांनी पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केलाय. संभाजीनगरमध्ये Maratha Aarakshan मिळाल्यानं मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केलाय. यावेळी मराठा बांधवांनी गुलाल उधळत फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केलाय. नगरच्या कर्जतमध्ये मराठा आंदोलकांनी जल्लोष केलाय. भाजपचे आमदार राम शिंदे यांनी सुद्धा मराठा आंदोलकांसोबत जल्लोष केलाय. गुलाल उधळत डीजेच्या तालावर त्यांनी ठेका धरला. मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून परभणीमध्ये आनंदोत्सव करण्यात आलाय. शिवसेनेचे परभणी जिल्हा संपर्क प्रमुख सुरेश जाधव यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर फटाके फोडून जल्लोष करण्यात आलाय. अहमदनगरमध्ये अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप मराठा आंदोलकांसोबत त्यांनी जल्लोष केलेला आहे. शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून डीजेच्या तालावर ठेका धरत गुलालाची उधळण करत जल्लोष करण्यात आलाय. Manoj Jarange यांच्या आंदोलनाला यश आलं आणि त्यानंतर रायगडच्या कर्जतमध्ये सुद्धा मराठा आंदोलकांनी आनंदोत्सव साजरा केलाय. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सुद्धा मराठा आंदोलकांसोबत डीजेच्या तालावर ठेका धरलाय. नाशिकमधील मनमाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महिलांनी आनंदोत्सव साजरा केलाय. शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून महिलांनी जल्लोष केला. अकोल्यातील सिव्हिल नांदेडच्या देगलूरमध्ये शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून मराठा आंदोलकांनी जल्लोष केलाय. मुख्य बाजारपेठेमधून ढोल ताशा वाजवत विजय मिरवणूक काढण्यात आली. अकोल्यातील सिव्हिल लाईन चौकामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जरांगेंच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर पेढे वाटून आणि फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. नाशिकमध्ये मराठा आंदोलन बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फटाके फोडत गुलाल उधळत जल्लोष केलाय. जालन्याच्या अंबड शहरामध्ये मराठा आरक्षणाचा विजय जल्लोष साजरा करण्यात आला आणि यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलाल उधळलेला आहे. दरम्यान मोठ्या संख्येनं मराठा बांधवांनी जल्लोषामध्ये सहभाग घेतला. नाशिक शहरामध्ये मराठा बांधवांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केलाय. यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांची आतषबाजी केली आहे. दरम्यान मोठ्या संख्येनं मराठा बांधव जल्लोषामध्ये सामील झाले. रायगडमधील रोह्यामध्ये मराठा आरक्षणाचा जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी मराठा बांधवांनी गुलाल उधळत आनंद साजरा केलाय. दरम्यान मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित होते. शिर्डीच्या टाकळीभान येथे सकल मराठा समाजानं फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केलाय. यावेळी उपसरपंच कानोबा खंडागळे यांनी एकवीस किलो पेढे वाटून आनंद साजरा केलाय. पुण्याच्या पिंपरीमध्ये मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे भरवत आरक्षणाचा जल्लोष साजरा केलाय, तर गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केलाय. सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य न मान्य केल्याने लोणावळ्यामध्ये मराठा बांधवांनी आनंद साजरा केलाय. यावेळी चिक्की वाटप करत मराठा बांधवांनी आनंद व्यक्त केलाय. नाशिकमधील मनमाडमध्ये मराठा बांधवांनी आरक्षणाचा आनंद साजरा केलाय. यावेळी जोरदार फटाक्यांची आतषबाजी करत मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केलाय. दरम्यान मराठा बांधवांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. बीडमध्ये मराठा बांधवांनी आरक्षण मिळाल्यानं विजयाचा गुलाल उधळलेला आहे आणि यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे भरवत आनंद साजरा केलाय. दरम्यान मराठा बांधवांनी सरकारचे आभार सुद्धा मानले. लोणावळ्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानं जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मराठा बांधवांनी गुलाल उधळत डान्स करून आनंद व्यक्त केलाय.
नांदेडच्या नायगाव तालुक्यामधील सकल मराठा समाजाकडून जल्लोष साजरा करण्यात आला आणि यावेळी मराठा तरुणांनी फटाके फोडून एकमेकांना मिठाई भरवून आरक्षणाचा आनंद सुद्धा घेतला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला यश मिळाल्याने पुण्याच्या मावळमध्ये ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आलाय. गुलाल भंडारा उधळत डीजेच्या तालावर थिरकत मराठा आंदोलकांनी आनंदोत्सव साजरा केलाय. नाशिकच्या लासलगाव बाजार समितीमध्ये सुद्धा मराठा बांधवांनी एकच जल्लोष केला आणि यावेळी बाजार समितीमध्ये फटाके फोडत शेतकरी, व्यापारी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा जल्लोष केलाय. यवतमाळच्या उमरखेड येथे मराठा बांधवांकडून जल्लोष करण्यात आला. यावेळी गुलाल उधळत फटाके फोडून मिठाई वाटून चौकामध्ये जल्लोष करण्यात आला. जालन्यामध्ये सुद्धा मराठा बांधवांनी मराठा आरक्षणाचा जल्लोष साजरा केलेला आहे. यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. Manoj Jarange यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषणस्थळी मराठा आंदोलकांनी डान्स करत जल्लोष साजरा केलेला आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला यश आल्याने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आरक्षणाच्या लढ्याला यश आल्यानंतर पुण्याच्या इंदापूरमध्ये मिठाई वाटत मराठा आंदोलकांनी जल्लोष केलाय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. सोलापूरमध्ये सरकारनं Manoj Jarange यांच्या मागण्या मान्य केल्यानं जल्लोष करण्यात आला आणि यावेळी मिठाईचं वाटप करत मराठा बांधवांनी आनंदही व्यक्त केला. पुण्याच्या मांडवगण फराटामध्ये मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला आणि यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केलाय, तर पेढे वाटून आनंदही व्यक्त केलाय. सरकारने काढलेला जी आर म्हणजे मराठा समाजाची फसवणूक असल्याचं वक्तव्य एकनाथ खडसे यांनी केलंय. सगळे सोयऱ्यांची व्याख्या स्पष्ट केलेली नाही आणि त्यामुळे त्यांना प्रमाणपत्र मिळणं अवघड आहे असं सुद्धा ते म्हणाले. लोणावळ्यामध्ये Manoj Jarange पाटील यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. जरांगेंना लोणावळ्यामधील चिक्की भरवून आनंद साजरा करण्यात आलाय. यावेळी मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लेकरं बाळं टाकून सात महिन्यांपासून घरचा उंबरठा शिवला नाही आणि खूप संघर्ष केला, आज यश मिळाल्याचं समाधान वाटतंय अशी प्रतिक्रिया Manoj Jarange यांच्या मातोश्रींनी दिली आहे. सगळे सोयरेची व्याख्या करताना सरकारने जवळचे नातेवाईक की एका गावचे जवळचे नातेवाईक हे निश्चित करावं अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी दिली आहे.
Manoj Jarange पाटलांचं अभिनंदन करतो, मला आनंद आहे सरकारनं सकारात्मकता दाखवली, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिली आहे. बुलढाणा शहरामध्ये मराठा आरक्षणाचा सरकारनं जी आर काढल्यावर जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जालन्यामधील अंतरवाली सराटीमधील मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली आहे. नवी मुंबईहून अंतरवाली सराटीला जाताना मुंबई पुण्यामधील महिलांनी जरांगेंचं स्वागत केलंय. यावेळी पुणे शहर मार्गावर शिक्रापूर सणसवाडी ग्रामस्थ महिलांनी जरांगे पाटलांचं औक्षणही केलंय. सरकारनं जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल जरांगे पाटील यांचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक पोस्ट करत अभिनंदन केलंय. Maratha Aarakshan अध्यादेशाचा माजलगावामध्ये महिलांनी जल्लोष केलाय आणि विजय रॅली काढत महिला रस्त्यावर उतरल्या.
त्यामुळे अशा प्रकारे सगळा
सगळ्या मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसीमध्ये घुसण्याचं षडयंत्र सरकारनं केलंय असं म्हणत ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. धाराशिवच्या उमरगा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी सरकारने मराठा आरक्षणाचा तिढा सोडवल्याने मराठा बांधवांनी सरकारचे आभार मानले. शासनाने काढलेला जी आर म्हणजेच मराठा समाजाची शुद्ध फसवणूक आहे अशी टीका राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांनी केली आहे. तर मागच्या काळामध्ये आरक्षण का दिलं नाही असा सवाल सुद्धा गुलाबराव पाटलांनी खडसेंना विचारलाय. लातूरमध्ये राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचा तिढा सोडवल्यावर फटाके फोडून जल्लोष करण्यात आला आणि यावेळी एकमेकांना फटाके भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जवळा बाजारमध्ये सकल मराठा समाजाकडून आरक्षण लढ्याच्या यशाबद्दल आनंद साजरा केलाय. बस स्थानक परिसरात फटाके फोडून जल्लोष केलेला आहे. धुळ्यामध्ये मराठा आरक्षणाचा तिढा सुटल्यानंतर ढोल ताशांच्या गजरामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मराठा बांधवांकडून फटाक्यांची जोरदार आतषबाजीही करण्यात आली आहे. बीडच्या धोंडराईमध्ये फटाक्यांची आतषबाजी करत मराठा बांधवांनी आनंद साजरा केलाय. यावेळी सगळ्यांना पेढे वाटून आनंद द्विगुणित करत जल्लोषही केलाय.
परभणीच्या उघडा महादेव परिसरामध्ये मराठा बांधवांनी जल्लोष केला आणि यावेळी एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतषबाजी करून आनंद साजरा केला. दरम्यान मराठा बांधवांनी सरकारचे आभार सुद्धा मानले. संभाजीनगरच्या पैठणमध्ये मराठा आरक्षणाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाके फोडून गुलाल उधळत आनंद साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. बीडच्या माजलगावामध्ये मराठा बांधवांनी मराठा आरक्षणाचा जल्लोष केला आणि यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी खूप कमी आहेत आणि त्यामुळे मराठवाड्याचं अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅझेट शिंदे समितीकडे देऊन लागू करावं असं आवाहन Manoj Jarange यांनी मुख्यमंत्री शिंदेंना केलंय. तसेच शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याची मागणी सुद्धा केली आहे. मराठा आणि ओबीसींमध्ये कुणीही वाद लावू नये असं आवाहन नाव न घेता Manoj Jarange यांनी मंत्री छगन भुजबळांना केलंय. मराठा आणि ओबीसी वाद होऊ देणार नसल्याचं सुद्धा यावेळी जरांगे यांनी म्हटलंय. शिवरायांसमोर घेतलेली शपथ पूर्ण करत मराठा आरक्षणाबाबत दिलेला शब्द पूर्ण केला असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मतासाठी नाही तर हितासाठी निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणारं आरक्षण देणार असल्याचं मुख्यमंत्री Eknath Shinde सांगितलं. आरक्षण देण्याची सरकारची मानसिकता असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या आठवणीमध्ये जरांगे भावूक झाले होते. आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या मराठा बांधवांचं स्वप्न आज पूर्ण झालं असं सुद्धा जरांगे यांनी म्हटलं. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबियांना वाऱ्यावर सोडणार नाही, सरकारकडून बलिदान दिलेल्यांच्या कुटुंबियांना नोकऱ्या देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदेंनी केली आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता Maratha Aarakshan देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आणि आरक्षण मिळेपर्यंत ओबीसींसारख्या सवलती मराठा समाजाला देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. ओबीसींच्या हरकती सरकारकडे पाठवणार असल्याचं मंत्री Chagan Bhujbal म्हणाले. ही केवळ सूचना असून याची अंमलबजावणी झाली नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. मराठा समाज आता सतरा टक्क्यांच्या आरक्षणात येईल आणि त्यामुळे मराठ्यांना आता ई डब्ल्यू एस अंतर्गत असलेलं दहा टक्के आरक्षण मिळणार नाही असं मंत्री Chagan Bhujbal म्हणाले. हा मसुदा आहे, अध्यादेश नाही असं मंत्री Chagan Bhujbal म्हणाले आणि या मसुद्यावर आक्षेप आल्यानंतर सरकार अध्यादेशाचा निर्णय घेतं असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. सगळे सोयरे कायद्याच्या चौकटीवर टिकणार नाहीत असं मंत्री Chagan Bhujbal म्हणाले. झुंडशाहीने कायदे आणि नियम बदलता येत नाहीत असं सुद्धा यावेळी ते म्हणाले.
सरकारच्या आजच्या निर्णयाबाबत मंत्री Chagan Bhujbal यांनी उद्या आपल्या निवासस्थानी बैठक बोलावली आहे. वकिलांशी चर्चा करून उद्या पुढील निर्णय घेणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. सरकारचा अध्यादेश ही एक नोटीस असून Manoj Jarange मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत असा आरोप गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय. मराठा बांधवांनी ईडब्ल्यूएस आरक्षणापासून दूर ठेवण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. सरकारच्या अध्यादेशाविरोधात लवकरच कोर्टात जाणार असल्याचा इशारा वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दिलाय. कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेवर हे आरक्षण टिकणार नाही असं सुद्धा सदावर्ते म्हणाले. Manoj Jarange यांनी मराठा समाजाचा लढा तीव्रतेने लढला. मराठा बांधवांनी या लढ्याला प्रचंड प्रतिसाद दिला. जरांगेंनी एक प्रकारे आरक्षणाची लढाई जिंकली, मात्र तहामध्ये हरले असं चित्र आहे असं हरिभाऊ राठोड म्हणाले. Manoj जरांगेंच्या लढ्याला यश मिळालेलं आहे, मात्र मंत्री Chagan Bhujbal, प्रकाश शेंडगे आणि ओबीसीच्या लढ्याला अपयश आल्याचं हरिभाऊ राठोड म्हणाले. सरकारने ओबीसी आरक्षणाला साधा धक्का नाही तर भूकंपाचा धक्का दिला अशी टीका हरिभाऊ राठोड यांनी केली आहे. तर सगळे सोयऱ्यांना कुणबी नोंदीप्रमाणे दाखले दिल्यास ओबीसींवर अन्याय होणार असल्याचं सुद्धा ते म्हणाले. Maratha Aarakshan हा राज्य सरकारनं बिघडवलेला खेळ आहे आणि राज्य सरकार दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करतंय अशी टीका आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची होती, आता मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होत असल्यानं समाधान आहे अशी प्रतिक्रिया अदिती तटकरे यांनी दिली आहे. सकल मराठा समाजाबरोबरच हा युती शासनाचा विजय आहे आणि जरांगेंच्या लढ्याला यश आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन असं म्हणत भरत गोगावलेंनी जरांगेंना जरांगेंचं कौतुक केलंय.